शेपू खाण्याचे फायदे. शेपू हा एक औषधी पोषणमूल्याने भरलेला भाजीपाला आहे. त्याला आयुर्वेदात आणि पारंपरिक स्वयंपाकात विशेष महत्त्व आहे. शेपू ही पालेभाजी असून तिचा उपयोग भाजी, सूप, पराठा आणि औषधी म्हणून केला जातो. यामध्ये जीवनसत्व, खनिजे, फायबर, अँटीऑक्सिडंट याचे प्रमाण भरपूर असते. शेपू खाण्याचे मुख्य फायदे. एक, पचन सुधारते. शेपूमध्ये पचनासाठी उपयुक्त घटक असतात, त्यामुळे गॅस, अपचन, पोटफुगी यासारख्या तक्रारी कमी होतात. अन्न लवकर पचण्यास मदत होते. दोन, रक्तशुद्धीकरणात मदत. शेपू रक्तशुद्धीकरणासाठी उपयुक्त मानला जातो. त्यातील अँटीऑक्सिडंट शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत करतात. नंबर तीन, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. शेपूमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. नंबर चार, हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त. शेपूमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असते, जे हाडांना मजबूती देते आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या आजारापासून संरक्षण करते. नंबर पाच, रक्तदाब नियंत्रित करते. शेपूमधील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यात मदत करते, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर सहा, स्तनपान करणाऱ्या मातांसाठी उपयुक्त. आयुर्वेदानुसार शेपूची पाने स्तनपान करणाऱ्या मातांसाठी उपयुक्त आहेत. यामुळे दूध उत्पादन वाढते आणि पोषणमूल्य वाढतात. नंबर सात, ताणतणाव कमी करते. शेपूच्या वासामुळे मनशांती मिळते आणि ताणतणाव कमी होतो, त्यामुळे झोप सुधारते. नंबर आठ, डायबिटीस नियंत्रण. शेपूमध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्याची क्षमता आहे, त्यामुळे डायबिटीस असलेल्या लोकांसाठी ही भाजी फायदेशीर ठरते. नंबर नऊ, त्वचेसाठी उपयुक्त. शेपू त्वचेच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. त्यातील अँटीऑक्सिडंट त्वचेला तजेलदार बनवतात आणि वृद्धत्व लांबवतात. नंबर दहा, हृदयाचे आरोग्य सुधारते. शेपू हृदयासाठी अत्यंत लाभदायक आहे, त्यामुळे पोषण तत्वे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. शेपू कसा खावा? शेपूची भाजी पराठा किंवा सूप बनवून खाल्ले जाते. तसेच कधीकधी याची पाने चटणीमध्ये वापरली जातात. शेपू खाताना काय सावधगिरी वापरावी? काहींना शेपू पचायला जड जाऊ शकतो, त्यामुळे प्रमाणात खावे. गर्भवती महिलांनी शेपू खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. निष्कर्ष, शेपू ही एक साधी पण अत्यंत आरोग्यदायी भाजी आहे. ती नियमित आहारात समाविष्ट केल्यास अनेक आरोग्य फायदे मिळू शकतात. धन्यवाद.